विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. महाज्योती या संस्थेच्या माध्यमातून टेट परीक्षा दोन हजार पंचवीस साठी मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याची फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती संपलेली आहे. पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची मुदत आता वाढवून देण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये फॉर्म भरण्याची तारीख नेमकी किती वाढवलेली आहे, हा फॉर्म नेमका कोण भरू शकतो आणि याचं मोफत प्रशिक्षण कशा स्वरूपात मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र शासन महाज्योतीच्या माध्यमातून हे एक परिपत्रक जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. बघा, विषय काय आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ऑनलाईन परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत. बघा, या ठिकाणी आता महाज्योती संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन बुद्धिमत्ता चाचणी ऑनलाईन परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आठ चार दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. वीस चार दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. म्हणजे फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख होती ती वीस एप्रिल दोन हजार पंचवीस होती. परंतु सदर कालावधीत विद्यार्थी काही कारणास्तव ऑनलाईन अर्ज करू शकले नसल्यामुळे सदर योजनेकरता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याकरता महाज्योती कार्यालयाच्या कॉल सेंटरला विनंती केलेली आहे. अनेक मुलांना वीस तारखेपर्यंत फॉर्म भरता आलेले नाहीत, त्यांनी विनंती केली होती महाज्योती या कार्यालयाला मुदतवाढ देण्याबाबत आणि या सगळ्या मागणीचा विचार करून आता ही मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या कार्यालयास केलेली विनंती विचारात घेता सदर योजनेकरता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तीस चार दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची मुदतवाढ मिळालेली आहे, हे लक्षात घ्या. आज पंचवीस तारीख आहे, अजून आपल्याकडे पुढचे पाच दिवस हा फॉर्म भरण्यासाठी उपलब्ध आहेत. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा फॉर्म भरण्यासाठी नेमकी पात्रता काय आहे, कोण हा फॉर्म भरू शकतो? तर लक्षात घ्या, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात एकदा नीट बघून घ्या. या जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेलं होतं की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा पूर्व तयारीसाठी ऑनलाईन पद्धतीने महाज्योती मार्फत मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आता लक्षात घ्या, प्रशिक्षणाचा कालावधी किती होता किंवा किती आहे, तर चार महिने हा प्रशिक्षणाचा कालावधी आहे. आता योजनेच्या लाभासाठी पात्रता व निवड, कोण पात्र आहे फॉर्म भरण्यासाठी, तर अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत विद्यार्थ्याचे वय चाळीस वर्षापेक्षा जास्त असू नये. आता फॉर्म भरण्याची तारीख आहे आपली तीस चार दोन हजार पंचवीस, या तारखेपर्यंत आपलं वय हे चाळीस पेक्षा कमी असलं पाहिजे, चाळीस पेक्षा जास्त नको आहे. दुसरी गोष्ट बघा, विद्यार्थी हा नॉन क्रिमिलेयर गटातील इतर मागास वर्ग म्हणजेच OBC विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणजेच N T A B C आणि डी, तसेच विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच SBC यापैकी असावा किंवा असावी. म्हणजेच एकतर आपण OBC मध्ये, NT मध्ये किंवा SBC मध्ये असणं आवश्यक आहे. नॉन क्रिमिलेयर म्हणजे आपल्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट सुद्धा असणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. पुढे शालेय शिक्षण क्रीडा विभाग हा नंबर आहे सात फेब्रुवारी एकोणावीस, पुन्हा हे शुद्धीपत्रक आहे दोन हजार एकोणावीसचं, पुन्हा बारा जून दोन हजार एकोणावीस. तसेच शासनाचे वेळोवेळीच्या आदेशानुसार अर्हताप्राप्त उमेदवार सदर परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेकरता पात्र आहे, म्हणजे खेळाडू उमेदवार सुद्धा या ठिकाणी पात्र असणार आहे. आता पुढे बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, टीईटी सीटीईटी पेपर एक दोन आणि बीएड यामध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार अंतिम निवड करण्यात येईल. आता याच्यासाठी नेमकी तुमची निवड, या प्रशिक्षण योजनेसाठी तुमची निवड कशाच्या आधारावरती होणार आहे त्यांनी हे सांगितलेलं आहे. तर बघा आता तो काय आधार आहे, त्यांनी काय सांगितले बघा, वर्गवारीनुसार जागा वाटप व शैक्षणिक अर्हता खालील प्रमाणे. आता या ठिकाणी बघा, applicant must satisfy any one of the below three criteria. या तीन पैकी एक क्रायटेरिया तुम्ही बसले पाहिजे तर तुम्हाला या प्रशिक्षण योजनेचा लाभ घेता येईल. आता बघा काय म्हटलं इथं, must have qualified T E T paper one or C T E T paper one. तुम्ही एकतर टीईटी पेपर एक पास असले पाहिजे किंवा सीटीईटी पेपर एक तुम्ही पास असले पाहिजे. या दोन पेपर जे आहेत या दोन पैकी एका पेपरच्या मार्कांच्या आधारे तुमचं सिलेक्शन होईल. किंवा must have qualified T E T paper two or C T E T paper two. एकतर तुम्ही टीईटी पेपर दोन क्वालिफाईड असले पाहिजे किंवा सीटीईटी पेपर दोन क्वालिफाईड असले पाहिजे, या मार्कांच्या आधारे तुमचं सिलेक्शन होईल. किंवा तुम्ही must have completed graduation and B Ed, तुमचं ग्रॅज्युएशन आणि त्यानंतर बीएड झालेलं असणं आवश्यक आहे. तर या तीन पैकी एक क्रायटेरिया सांगितलेला आहे. पण आता त्यांनी इथे वेटेज दिलेला आहे. हा जो पहिला क्रायटेरिया आहे याला पन्नास टक्के वेटेज आहे, म्हणजे पन्नास टक्के मुलं जे आहेत ते यातनं घेतले जातील. हा जो दुसरा क्रायटेरिया आहे याला तीस टक्के वेटेज आहे, म्हणजे तीस टक्के मुलं ह्या दुसऱ्या क्रायटेरियातनं घेतले जातील. आणि हा जो शेवटचा क्रायटेरिया आहे याला वीस टक्के वेटेज आहे, हे लक्षात घ्या. आता निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी प्रशिक्षण संस्थेमार्फत करून विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येईल. ठीक आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर प्रवेश दिला जाईल. आता प्रशिक्षणाचं स्वरूप कसं आहे, तर विद्यार्थ्यांना परीक्षांचे सुधारित अभ्यासक्रमानुसार, आता जो काही बदललेला अभ्यासक्रम आहे त्यानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात देण्यात येईल. तुम्हाला हे जे सर्व प्रशिक्षण आहे हे ऑनलाईन स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. पुढे बघा, सदर प्रशिक्षणाचा कालावधी किती असणार आहे, तर चार महिने हा कालावधी असणार आहे. आता सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पुढील प्रमाणे OBC ला एकोणसाठ टक्के आरक्षण आहे, NT ए ला दहा टक्के, बी ला आठ टक्के, सी ला अकरा टक्के, डी ला सहा टक्के आणि SBC ला सहा टक्के असं हे शंभर टक्क्यांचं आरक्षणाची वर्गवारी या ठिकाणी दिलेली आहे. आता बघा, समांतर आरक्षण कसं आहे, प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित असेल प्रत्येक प्रवर्गनिहाय, लक्षात घ्या. म्हणजेच आता या ठिकाणी महिलांना ज्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी तीस टक्के ज्या आहेत त्या जागा रिझर्व्ह असणार आहेत. दिव्यांगाकरता पाच टक्के आणि अनाथांसाठी एक टक्के जागा आरक्षित आहे. आता अर्ज करण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत, तर आधार कार्ड असणं गरजेचं आहे, caste certificate, domicile certificate, non creamy layer certificate, बारावीची गुणपत्रिका, पदवीचे प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिका, बी एड, डी एड, त्यानंतर B A, B Ed, B S C, B Ed उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिका, त्यानंतर टीईटी व सीटीईटी पास झाल्याचं निकाल किंवा गुणपत्रिका, आणि दिव्यांग तुम्ही असाल तर त्याबाबतचा दाखला आणि अनाथ असाल तर त्याबाबतचा दाखला, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी. आता अर्ज कसा करायचा आहे तर W W W Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटला नोटीस बोर्ड मधील application for application for teachers aptitude and intelligence test म्हणजे टेट दोन हजार पंचवीस सव्वीस ट्रेनिंग या लिंकवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, अर्ज कसा भरावा या संदर्भामध्ये एक खूप डिटेल असा व्हिडिओ आपल्या Ignite Academy च्या युट्यूब चॅनलवरती बापू गायकवाड सरांनी घेतलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे. या व्हिडिओची लिंक ही आहे. ही लिंक तुम्हाला, तुम्ही आता हा जो व्हिडिओ पाहताय याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक आहे, या लिंकवरती जा, एकदा हा व्हिडिओ बघा, फॉर्म कसा भरावा खूप डिटेलमध्ये सरांनी सांगितलेला आहे. तो व्हिडिओ बघून मगच फॉर्म भरा, जेणेकरून फॉर्म भरताना कुठली चूक तुमच्याकडून होणार नाही, हे लक्षात घ्या. आणि अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक आता हे जुनं परि हे वीस तारीख म्हणजे आता किती वाढलेली आहे, तीस चार दोन हजार पंचवीस ही फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, लक्षात घ्या. पुढे तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो ही एक माहिती, ही एक अपडेट तुम्हाला द्यायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. येणाऱ्या टेट दोन हजार पंचवीस साठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक टेट दोन हजार पंचवीस ची Guru six point zero batch जी आहे ती आपण उपलब्ध करून दिलेली आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅच मध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. या बॅचवर तुम्हाला ही जी टेस्ट सिरीज आहे ही टेस्ट सिरीज पूर्णपणे मोफत मिळत आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे, तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. पण ही जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे या बॅच मध्ये बदललेल्या अभ्यासक्रमानुसार संपूर्ण सिलेबस आणि प्लस टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे, हे लक्षात घ्या. आता या टेट साठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, विजय शेळके सर, बाळकृष्ण ढाके सरांचं हे पुस्तक किंवा शिक्षक अभियोग्यतेचं हे इंग्लिश लँग्वेजचं पुस्तक बाळासाहेब बोडके सरांचं, किंवा हे बुद्धिमापन चाचणीचं कृष्णा पाटील सरांचं पुस्तक, किंवा हे ट्रिकी व्होकॅब बुस्टर बाळासाहेब बोडके सरांचं पुस्तक, ही सगळी जी पुस्तकं आहेत टेटची ही तुम्हाला Ignite Academy चं आपलं जे ऍप आहे त्याच्यावरती डिस्काउंट स्वरूपामध्ये ही सगळी पुस्तकं उपलब्ध आहेत. याही पुस्तकांचा तुम्हाला खूप चांगला फायदा येणाऱ्या टेटमध्ये होऊ शकतो. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे टेट संदर्भातले नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आपलं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.